सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा जय महाराष्ट्र. मी उद्धव फंगाळ, Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. मी आहे आता मेहकरच्या पोलीस स्टेशनमध्ये. इथं येण्याचं कारण असं आहे की आपले मेहकरचे पोलीस निरीक्षक व्यंकटेश्वर आलेवार साहेब आणि त्यांचे सर्व कर्मचारी असतील, उपनिरीक्षक असतील किंवा सहकारी असतील, त्यांनी एका ठिकाणी छापा टाकून काही मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि तीन आरोपींना अटक केलेली आहे. आदरणीय जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी आपले प्रदीप पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एक मोठी कारवाई पोलिसांनी या ठिकाणी केलेली आहे. बाकीची काही माहिती असेल, तुमचा जप्त केलेला माल दिसतोय तुम्हाला, आरोपी सुद्धा आहेत आणि आलेवार साहेब सुद्धा त्यांचे कर्मचारी वगैरे आहेत. एक चांगलं काम मेहकर पोलीस स्टेशनच्या वतीनं, म्हणजे भविष्यामध्ये जी घटना घडणार होती त्या संदर्भात त्यांनी गुप्त माहितीच्या अधि अधिकाराखाली आणि सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन एक मोठी कारवाई केलेली आहे. बाकीची माहिती आपण त्यांच्यासोबत बोलूया. तुम्ही समोर या थोड्या. सर कुठे लावला मी दोन फोन. सरांना बोलावला, हे चालू आहे म्हणून. मेहकर पोलिसांनी एक मोठी कारवाई या ठिकाणी केलेली आहे. जप्त केलेला माल, काही साहित्य आणि आरोपी या ठिकाणी तुम्ही पाहतात. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे साहेब, मेहकरचे उपविभागीय पोलीस अधिकारी आपले प्रदीप पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आलेवार साहेब यांनी एक मोठी कारवाई या ठिकाणी केलेली आहे. आणि बाकीची माहिती काय आहे, कशी त्यांनी धाड टाकली, माहिती कशी भेटली, त्यांच्या सहकाऱ्यांनी कसं सहकार्य केलं, या संदर्भात आपण त्यांच्यासोबतच बोलूया. सरजी नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मी पी I Venkateshwar Alewar, नेमणूक मेहकर पोलीस स्टेशन इथला ठाणेदार आहे.
बर बर काय कारवाई, काय प्रकरण घडलं?
तर काल आम्हाला आमच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की काही इसम मेहकर शहरामध्ये दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये आहेत. त्यांच्याजवळ दरोडा दरोडा टाकण्याचं पूर्ण साहित्य आहे. आम्ही ही माहिती आमच्या वरिष्ठांना दिली. आमचा जो स्टाफ आहे त्यांना या माहितीबद्दल डिटेल ब्रीफ केलं, सरकारी पंच बोलवले आणि जी माहिती मिळाली त्याच्या आधारावर आम्ही घटनास्थळी जाऊन एका लेआउटमध्ये एक तीन पत्र्याचं शेड आहे, त्या शेडमध्ये छापा मारला. तर आम्हाला हे दरोडा टाकण्याचं एवढं साहित्य तिथून मिळून आलेलं आहे. दोन आरोपी आम्हाला पाहून पळून गेलेले आहेत, तीन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि एक मोठा दरोड्याचा कट आम्ही याद्वारे आमच्या स्टाफच्या साह्यानं वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली उधळून लावण्यात आम्हाला यश मिळालेलं आहे.
जे आरोपी फरार झालेले समजा, त्यांना काही पकडण्यासाठी आपलं पथक वगैरे आहे का?
आम्ही दोन पथक गठीत केलेले आहेत त्यांना पकडण्यासाठी. लवकरच ते सुद्धा आरोपी आमच्याकडे आमच्या ताब्यामध्ये येतील.
आपण बोलणार ना सर?
उपपोलीस निरीक्षक एखादा कोणतरी
नाही बस साहेब.
बरं. एक मोठी कारवाई या ठिकाणी मेहकरचे उपविभागीय पोलीस अधिकारी आणि आपले प्रदीप पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हालेवार साहेब आणि त्यांचे सहकारी यांनी केलेली आहे. समोर पाहू शकता तुम्ही, जप्त केलेला माल आहे. कोयता असेल, चाकू असेल किंवा इतर काही दोरी वगैरे साहित्य असेल आणि तीन आरोपी, देशी कट्टा सुद्धा आहे, मोबाईल सुद्धा आहे. तीन आरोपी अटक केलेले आहेत. दोन आरोपी आहे त्या ठिकाणी सतर्क होऊन पळून जाण्यास यशस्वी झाले. त्यांना सुद्धा पकडण्यासाठी पोलिसांचं पथक या ठिकाणी नेमण्यात आलेलं आहे. एक मोठी आणि भविष्याच्या दृष्टीनं दुर्घटना काही होऊ नये यासाठी एक चांगली कारवाई मेहकर पोलिसांनी सापळा रचून केलेली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील साहेब यांचं सुद्धा मार्गदर्शन मिळालं आणि एक मोठी कारवाई पोलिसांनी या ठिकाणी केलेली आहे.
प्रिंट काढलेली आहे. पत्रकार बांधवांना.
हो.